मनातला मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर ते देवेंद्रजीच आहे.
मलाही आमचे eknath shinde व्हावेत असं वाटतं.
तुम्हाला सांगू का, सगळ्यांनाच आपापले नेते मुख्यमंत्री व्हावं असं वाटत असतं.
विधानसभा निवडणुका अवघ्या काही आठवड्यांवर आल्यात, कधीही घोषणा होऊ शकते. राज्यात गेले 2.5 वर्ष भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांचं महायुती सरकार सत्तेत आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचं नाव जेव्हा समोर आलं तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. तर थोड्याच महिन्यात मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक म्हणून चर्चेत असलेले ajit pawar सत्तेत सहभागी झाले आणि मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा सुरू झाल्या. शिवाय भाजपचे महत्त्वाचे नेते devendra fadnavis तर स्पर्धेत आहेतच. दरम्यान आता निवडणुकांच्या तोंडावर पुन्हा एकदा मुख्यमंत्री कोण अशा चर्चांना सुरुवात झाली आहे. आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा असं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतंय. भाजपात मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकच आहे आणि तो म्हणजे devendra fadnavis यांचा, असं म्हणत गिरीश महाजनांनी ठासून सांगितलं. तर चर्चा सुरू आहे, मजबूत सरकार आणण्यासाठी महायुतीचे प्रयत्न सुरू आहेत असं म्हणत शिंदेंच्या शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलं.
मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर ते देवेंद्रजीच आहे.
महायुतीबद्दल बोलायचं झालं तर आता या 2 दिवसानंतर युतीच्या बैठका या सुरू होत आहेत. माननीय eknath shinde असतील, devendra fadnavis आणि अजितदादा हे तिन्ही नेते 2 दिवसातच या बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये भाजपने किती जागा लढवायच्या, शिवसेनेने किती लढवायच्या आणि राष्ट्रवादीने किती लढवायच्या याचा निर्णय अपेक्षित आहे. पुढील 8 दिवसामध्ये काही उमेदवारांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता सुद्धा आहे. म्हणून ज्या स्पीडने आता ह्या सगळ्या युतीचे बोलणे होतील आणि हेच माननीय नेतेगण या सर्व बाबीची घोषणा सुद्धा हे करणार आहेत. म्हणून एक मजबूतीने सरकार आणण्यासाठी महायुतीचे जे प्रयत्न आहेत ते उद्यापासून चालू होणार आहेत आणि मला आता निश्चितच महायुती हे येणाऱ्या विधानसभेमध्ये विजयी होईल. आता जे काही बातम्या येत आहेत, मुख्यमंत्री कोण होणार, कोणत्या पक्षाचा होणार, मग काही लोकांना मनातला मुख्यमंत्री devendra fadnavis वाटतात, काही लोकांना अजितदादा वाटतात, मलाही आमचे eknath shinde व्हावेत असं वाटतं. हे सगळं वाटतं, परंतु याचा सर्व निर्णय हा वरिष्ठ पातळीवर होणार आहे, म्हणून कुणाचाही गैरसमज नको. मी बोललो म्हणून eknath shinde साहेबांच्याबद्दल आता युतीमध्ये धुसफूस सुरू झाली किंवा गिरीश महाजन बोलले किंवा आणखीन पडळकर बोलले, असं काहीही जरी असले, हे सगळं आमच्या मनातलं जरी असलं तर अखेरचा निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील, म्हणून यामध्ये कोणताही संभ्रम नसावा. आतापर्यंत किती जागा आमच्या फायनल झाल्यात, कोण उमेदवार आहेत याबद्दल कोणतीही चर्चा किंवा आणखीन असं काही घडलेलं नाही. हे येत्या 8 दिवसामध्ये हे सगळं चित्र हे जनतेसमोर स्पष्ट होईल.
तर मुख्यमंत्री व्हावं असं सगळ्यांनाच वाटतं असं म्हणत नुकतंच खुद्द अजित पवारांनी मोठं विधान केलं होतं.
मी तुम्हाला सांगू का, सगळ्यांनाच आपापले नेते मुख्यमंत्री व्हावं असं वाटत असतं. आज प्रमुख सगळ्यांनाच वाटतं म्हणलं, सगळ्यात दादा आला तू काय रे असं करतो, सगळ्यामध्ये सगळेच आले. सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुखांना वाटत असतं, प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रकारचे मत असतं, परंतु सगळ्यांचीच इच्छा पूर्ण होते अशातला भाग नाही. जागा एकच असते, त्याला तुम्हाला 145 मॅजिक फिगरचा आकडा गाठावा लागतो. आणि दुसरी गोष्ट, मतदार राजा ह्याच्या हातात कुणाला त्या ठिकाणी निवडून द्यायचं हे असल्यामुळं लोकशाही, संविधान, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मताचा अधिकार, या सगळ्या बाबी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. शेवटी चांगल्यातलं चांगलं प्रत्येकाच्या बाबतीत व्हावं ती सगळ्यांचीच इच्छा असते आणि सगळेजण त्या पद्धतीने प्रयत्न करतात.
त्यामुळं मुख्यमंत्री पदावरून सुरू झालेल्या या चर्चेत आता बैठकीत काय ठरतंय, महायुतीत यावरून वितुष्ट येऊ नये म्हणून वरिष्ठांकडून काय सांगितलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.